वाल्मिक कराडची आणखी एक ऑडिओ क्लिप व्हायरल, महिला पोलीस कर्मचाऱ्याशी संवाद. संतोष देशमुख खून प्रकरणाशी निगडीत असलेल्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडवर गुन्हा दाखल झालाय. विशेष म्हणजे खुनाच्या गुन्ह्यात सूत्रधार असल्याचा ठपका ठेवत पोलिसांनी त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई केली आहे. वाल्मिक कराडची आणखी एक कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. एका महिला पोलीस कर्मचाऱ्याशी वाल्मिक बोलतोय. नाशिक येथील एका कार्यकर्त्याला बीड पोलिसांनी फोन केला होता, त्यामुळं त्यानं वाल्मिककडे मदत मागितली. वाल्मिकने थेट महिला पोलिसाला फोन करून कार्यकर्त्याला त्रास न देण्याचा सल्ला दिला. तर पाहूयात व्हायरल झालेली ही ऑडिओ क्लिप. News98 Mahakesari या क्लिपची पुष्टी करत नाही.
हॅलो.
हा, बोला ना.
अण्णा, नाशिकवरून बोलतोय.
हा, बोला ना भैया.
हा, म्हटलं परत फोन यायला लागलेत म्हटलं मला त्या पोलीस स्टेशनवरून.
कुणाचा आला नंबर टाकता मला टॅक्स मॅसेज.
एक मिनटं.
टॅक्स मॅसेज करा.
एक मिनट अण्णा.
अण्णा, ऐका ना. Hello, PSI Kulte, cyber police station, Beed.
हा, बोल. काय नाव आहे? जोगदंड कोण आहे?
PSI Kulte, Kulte, Kulte.
Number आहे त्याचा, द्या मला.
नंबर 77
द्या मला.
10 00.
77 10 00.
10 00.
हा.
एक मिनट अण्णा. 67 16.
67.
16.
चालू ठेवा.
हो.
हॅलो.
हा ताई, वाल्मिक कराड बोलतो.
हां, बोला ना.
ते काय ते ते फोन करायला तर ते सिल्लर नाहीत पोरं, ते काय येणार आहेत तिकडे, तुला काय बेजार करत.
नाही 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 नाही, पोस्ट डिलीट केलं की बास झालं ना अण्णा, दुसरं काय पाहिजे?
ठीक आहे भैया, पोस्ट डिलीट करून टाका.
हो अण्णा.
पोस्ट काय होतं माहिती आहे का, वातावरण खराब होतं, सगळ्यालाच फोन चालू आहेत आपले.
बस ताई, ते त्यांनी सुरुवात केली आधी, ताई आम्ही शांत होतो, कोणाविषयी आरेला कारण.
नाही, थोडं आता एक दोन दिवस अजून चाललं असं जरा सुचण्यात आम्हाला पण, बाकी त्यांचा फोन वगैरे जाईल.
चालतंय ते.
ठीक आहे, चालेल.
हॅलो.
हॅलो.
इग्नोर करायचं बाई, एवढं काय मनावर घ्यायचं नाही. इथं बाप बसलेले आहेत, आपण काय घाबरायला.
हा, नाही नाही, ते
अण्णा, तुम्ही आहे म्हणूनच दम धरेल आम्ही.
द्यायचं सोडून.
चालेल.
नाही, ते धमक्या द्यायला लागले ते, म्हणून वापस तुम्हाला कॉल केला.
सोडून द्यायचं. तुमच्यासमोर बोललो ना स्पीकर ऑन करून.
हा, बोलेल.
हा.
हो, चालेल.